नमस्कार आपण पाहत आहात टीव्ही टेन न्यूज नेटवर्कचे बातमीपत्र नांदेडच्या मेरी आवाज न्यूज चॅनलचे संपादक मोबीन कमराणी यांचा दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले गेल्या काही दिवसापासून मोबीन कमराणी हे आजारी होते आणि त्यांच्यावरती हैदराबाद आणि मुंबई येथील रुग्णालयांमध्ये उपचार सुरू होते दरम्यान त्यांना नांदेडमध्ये आणले होते मध्यरात्री त्यांची तब्येत अधिक बिघडली आणि त्यावेळी त्यांना तातडीने नांदेड येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि अखेर पहाटे तीन वाजता त्यांची प्राणज्योत मालवली काही दिवसांपूर्वी मोबीन कमराणे यांना श्वास घेण्यासाठी अडचण निर्माण झाली होते आणि त्यामुळे तेव्हा सुद्धा त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं त्यांना अस्वस्थ सुद्धा वाटू लागलं होतं त्यामुळे कुटुंबियांनी त्यांना सुरुवातीला नांदेडमधल्या रुग्णालयामध्ये दाखल केलं काही काळ नांदेडमध्ये उपचार घेतल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानंतर मुबीन कमराणे यांना हैदराबाद नंतर मुंबई मधल्या रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं होतं दरम्यान कमराणी यांच्या जाण्यामुळे एक निष्ठावंत संपादक हरवल्याची भावना सध्या एकंदरीतच सगळ्या पत्रकारी वर्तुळामधून व्यक्त होत आहे हा सहकारी हा आमच्यातून जाणं हा निश्चितच आम्हा सर्वांना अतिशय दुःख देणारा वेदना देणारा आणि एक आपला जवळचा कौटुंबिक सदस्य गेल्याची भावना आम्हा सर्वांच्या मनामध्ये आज आहे त्यामुळे त्यांचं जाणं हे त्या निश्चितच खटकणार आहे त्यांचं जाणं आम्हाला अतिशय दुःख देणार अशी ही अहम प्रसंग आहे आणि म्हणूनच ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो आणि कुटुंबियांना अशा दुःखाच्या क्षणामध्ये एक शक्ती देवो अशा प्रकारची ईश्वर जर्णी मी प्रार्थना करतो तर मोबिन कमराणी यांच्या निधनामुळे एकनिष्ठ आणि लढवया संपादक आम्ही गमावला अशी प्रतिक्रिया मेरी आवाज न्यूज चॅनलच्या देगलूर प्रतिनिधी सय्यद समी पत्रकार यांनी व्यक्त केले आहे आमचे संपादक मोविन कमराणी यांच्या निधनाबद्दल मी मनापासून शोक व्यक्त करतो कमराणी हे वरिष्ठ संपादक होते पण मोविन कमराणी यांनी शेवटच्या श्वासापर्यंत संपादकीय विचार जपला कमराणींची कुटुंबीय मित्रपरिवाराला मी प्रार्थना व्यक्त करतो असं देगलूरच्या पत्रकार आमिर शेख यांनी म्हटलं TV10 News Network, Nanded.